श्री स्वामी समर्थ. आज आहे शेवटचा गुरुवार व आज गुरुवारचं उद्यापन आहे. तुम्हाला मी जसं की सांगितलं, आज गुरुवारचं म्हणजे 11वा गुरुवार माझा आहे व आज गुरुवारचं उद्यापन आहे. तर त्यानिमित्त सकाळपासूनच धावपळ सुरू आहे. महाराजांच्या सेवा सुरू आहेत. महाराजांची सेवा झाल्यानंतर आता जवळपास माझ्या मठ आहे तिथे मी जाणार आहे, तिथे केळीदान करणार आहे व नंतर जे काही संध्याकाळच्या वेळेस मुलांना जेवण वगैरे असेल ते सगळं काही करणार आहे. कशा पद्धतीने केलं उद्यापन हे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, तुमच्यासोबत हे शेअर करणार आहे. जास्त काही दाखवत बसणार नाही, कारण जास्त काही दाखवत बसलं ना एक प्रकारे आपलं तिकडे अर्ध लक्ष आणि इकडे अर्ध लक्ष असं होतं. तर सगळं लक्ष मला महाराजांच्या सेवेमध्ये केंद्रित करायचं होतं, त्यामुळे थोडंफार तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कशा पद्धतीने उद्यापन केलं, खूप सुंदर प्रकारे उद्यापन झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही देखील संपूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि तुम्हाला देखील गुरुवारची सुरुवात करायची असेल तर आवर्जून करा. अतिशय अतिशय त्याचे खूप सुंदर असे अनुभव येतात व ते अनुभवायचे असतील तर तुम्हाला देखील 11 गुरुवारचं व्रत करायला हवं. चला तर मग पाहूया कशा पद्धतीने उद्यापन झालं.
गुरुवारची सुरुवात म्हटले की सकाळच्या देवपूजेपासूनच सुरुवात झाली पाहिजे. मग सगळ्यात अगोदर देवांना मंदिरातून बाहेर घेतलं, त्यांना स्वच्छ आंघोळ घातली, हे एकदम स्वच्छ पितांबरीने देव स्वच्छ केले व नंतर मग देवांना आंघोळ घालून स्वच्छ पुसून घेतलं व हळदी कुंकू लावून वगैरे घेतलेलं आहे. बघा आता थोडंसं तुम्हाला क्लिअर दिसत नाही आहे कारण बॅक कॅमेरा थोडासा खराब झालेला आहे, त्यामुळे क्लिअरिटी स्पष्ट येत नाही आहे, पण तुम्हाला सगळं दाखवण्याचा तरीसुद्धा मी प्रयत्न केलेला आहे. देवपूजा झाल्यानंतर बघा मंदिरवरती आहे, त्यामुळे मी सगळे देव ताटामध्ये घेतलेले आहेत, कारण खाली बसून मी सगळे देव पुजते आणि नंतर मग वरती मंदिरामध्ये मांडते. अशा पद्धतीने सगळी देवपूजा व्यवस्थित झालेली आहे, सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावून झालेलं आहे. आणि तुम्हाला मी जसं की सांगितलं होतं की धनाच्या वर्षाव करणारी मी माता लक्ष्मीची मूर्ती, माता लक्ष्मीची फ्रेम घेतलेली आहे, ती तुम्हाला मी दाखवते. बघा अशा पद्धतीची माता लक्ष्मीची धनाचा वर्षाव करणारी फ्रेम मी मागवलेली आहे. नंतर आपली देवपूजा झाल्यानंतर व्यवस्थित त्यांना त्यांच्या जागेवरती स्थानापन्न केलेलं आहे. व हे बघा छोटंसं देवघर आहे माझं. अशा पद्धतीने मी देवांची मांडणी व्यवस्थितरित्या करून घेतलेली आहे आणि नंतर आपल्या गुरुवारच्या पूजेला सुरुवात करायची आहे. बघा गुरुवार म्हटलं की आपल्या दिवसाची सुरुवात ही वेगळीच असते. मग सकाळच्या उठण्यापासून घरामध्ये घराच्या बाहेर सडा टाकण्यापासून त्याचप्रकारे घर स्वच्छ करण्यापासून उंबऱ्याला हळदीचं लेपन करण्यापासून सगळी सुरुवात आपल्याला होत असते.
पण या दिवशी शेवटचा गुरुवार म्हटलं की खूप धावपळ होते, त्याच तुम्हाला दाखवायचं होतं की कशा पद्धतीने उद्यापन झालं, त्यामुळे थोडं थोडं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीसुद्धा व्हिडिओमध्ये खूप मोठा झालेला आहे, पण थोडं थोडंच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा पद्धतीने महाराजांसाठी हे वस्त्र आणलेलं आहे, महाराजांची मूर्ती आहे. आणि आता जो महाराजांचे फोटो फ्रेम आहे ती खूप मोठी आहे, ती वरती लावलेली आहे, म्हणून मी माता लक्ष्मीची जी आता नवीन आणलेली आहे फ्रेम ती सध्या महाराजांच्या मागे ठेवलेली आहे. आणि आता महाराजांना आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे. आता महाराजांना अभिषेक घालायचं म्हटलं की पहिल्यांदा तुम्हाला पुरुष सुक्तमचे पठण करायचे आहे, नंतर तुम्हाला एकदा श्री सुक्तम घेतलं तरी देखील चालेल किंवा पवमान सुक्तम घ्यायचं आहे किंवा श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राने जरी अभिषेक घातला तरी देखील चालणार आहे. त्यामुळे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राने तुम्हाला महाराजांना अभिषेक घालून घ्यायचा आहे. महाराजांना अभिषेक घालायचा आहे, तुम्ही जलाने घाला, दुधाने घाला. आता दुधाने घातलेलं तुम्हाला दाखवले नाही, थोडं थोडंच क्लिक घेतलेले आहेत सगळे. तुम्हाला पाण्याने घातलेले, जलाने घातलेला अभिषेक दाखवलेला मी आहे. अशा पद्धतीने महाराजांना अभिषेक घालायचा आहे. पंचामृताने जरी घातला तरी देखील चालतो. तुम्हाला मी आता सध्या जलाने घातलेला दाखवलेला आहे हे देखील सांगते. अशा पद्धतीने महाराजांना अभिषेक घातल्यानंतर महाराजांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे, त्यांच्या जागेवर त्यांना स्थानापन्न करून घ्यायचं आहे व नंतर आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती तामणामध्ये घ्यायची आहे. गणपती बाप्पाच्या मूर्तीवर तुम्हाला अथर्वशीर्ष येत असेल तर अथर्वशीर्ष म्हणत म्हणत तुम्हाला गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे किंवा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत करत आपण गणपती बाप्पाला देखील स्नान करून घ्यायचं आहे व त्यांच्या जागेला त्यांना स्थानापन्न करायचं आहे. खाली थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत, त्याच्यावरती गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पांच्या आवडीचं फूल, लाल रंगाचं फूल जास्वंदीचं मिळालं तर ठीक, नाही तर गुलाबाचं फूल जरी ठेवलं तरी देखील चालणार आहे. गणपती बाप्पांना अष्टीगंध, हळदी कुंकू सगळं काही अर्पण करून घ्यायचं आहे. त्यांच्या आवडत्या दुर्वा त्यांना अर्पण करायचा आहे. गोळ व खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे व नंतर आपल्याला बाकीच्या पूजेची सुरुवात करायची आहे. आता एवढं सगळं मी करून घेतलेलं आहे. आता पूजा मांडणी करून घेते व नंतर तुम्हाला सगळी पूजा मांडणी एकदम दाखवते, कारण सगळीकडे व्हिडिओ करायचं म्हटलं की लक्ष केंद्रित होत नाही. त्यामुळे मग मी सगळी पूजा मांडणी व्यवस्थित करून घेतली व नंतर तुम्हाला सगळी पूजा दाखवत आहे. बघा आता ही महाराजांची मोठी फ्रेम आहे माझ्याकडे, काचेची आहे संपूर्ण. महाराजांना हा फेटा काढण्याचा प्रयत्न केलेला आहे, कुंकवानेच काढलेला आहे. अशा पद्धतीने महाराजांना फेटा काढलेला आहे. महाराजांचा फेटा काढून झाल्यानंतर बघा खाली छोटीशी काच आहे, त्याच्यावरती दिवा ठेवते मी व तिथेच महाराजांची मूर्ती देखील असते. आणि अशा पद्धतीने महाराजांची गुरुवारची, शेवटच्या गुरुवारची पूजा मांडणी करून घेतलेली आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने डेकोरेशन करत असतं.
आपापल्या इच्छेने असतं, तुम्हाला जितकं जास्त डेकोरेशन करायचं तितकं जास्त तुम्ही डेकोरेशन करू शकता. मला जितकं शक्य झालं तितकं मी केलेलं आहे. आता अशा पद्धतीने महाराजांची सगळी पूजा मांडणी करून घेतलेली आहे. महाराजांना वस्त्र परिधान केलेले आहेत, सगळ्यांना फुल अर्पण केलेले आहेत, नैवेद्य दाखवलेले आहेत व ही छोटीशी पूजा मांडणी आपण करून घेतलेली आहे. ज्या प्रकारे आपण दर गुरुवारी पूजा मांडणी करतो त्याच प्रकारे ही देखील पूजा मांडणी करून घेतलेली आहे. आता इथून पुढे आपल्याला सगळे स्तोत्र, मंत्र, तारक मंत्र जे काही आहे ते सगळं पठण करायचं आहे. तर ते कशा पद्धतीने पठण करायचं ते देखील थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. थोडे थोडे अर्धे अर्धे क्लिप्स आहेत तेच तुम्हाला दाखवते. व संध्याकाळच्या वेळेस देखील आपल्याला मठामध्ये देखील मी जाणार आहे, पण तिथले काही व्ह्यूज मला घेता आले नाहीत, त्यामुळे मी काही घेतले नाहीत, कारण तिथे फोटो अलाउड्स नव्हते, त्यामुळे मी काही तिथले व्हिडिओज फोटोज काही घेतले नाहीत. फक्त जाऊन आलेले आहे, दर्शन घेऊन आलेले आहे. माझ्या मनासारखी पूजा झाली यातच मला आनंद आहे. चला तर मग आता तुम्हाला दाखवते बाकीची पूजा मी कशा पद्धतीने केलेली आहे.
श्री स्वामी समर्थ. स्वामी स्तवन. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परमसुखद केवळ ज्ञानमूर्ती दुदांदेश गगनदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकनित्य विमलचल सर्वसाक्षादिभूतं भावावीत त्रिगुणरहित सद्गुरुत नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदनं कंथाटोपी च मालां दंडकमंडल कट्टारक्षकं त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालकं विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाहि मां पाहि मां पाहि मां. स्वामी आता करूया प्रार्थना. जय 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 कर्ण परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंद यतिवर्या जय जय जी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांड दिशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन ताराया अनंत रूपे नटलासी तू पवन तू आकाश तू जीवन तूची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै तू विष्णू आणि शंकर तू विधाता तो इंद्र अष्टद्वीपकाली समग्र तूच रूपे नटलासी करता आणि करविता तूच एक स्वामी तूच हवी आणि होता ताता आणि देवीवता तुझ सुमर्था निश्चय जंगम आणि स्थिर तूच व्यापले समग्र तुझ लागे अधिमाद्याग्रे कोटेनसे पाहता असून या निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेचा वेदांचाही तर्क संचारी शास्त्रांतेही नावरे विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्वही मी केवळ अल्पमती करू केवी आपली स्तुती सहस्त्रमुखी निश्चिती शिल्ला ख्याती वर्णिता दृढ ठेविला चरणी माता रक्षावे मजशी समर्था कृपा कटाक्ष दीनानाथा दासाकडे पहावे. आता इतुकी प्रार्थना अनावी जे आपुल्या मना कृपा समृद्धी यामिना आश्रय देजे सदैव पाप ताप आणि दैन्य सर्व जावो निरसोन लोकी सौख्य देवन परलोक साधन करवावे.
श्री स्वामी समर्थ. आज शेवटचा गुरुवार. अगोदर मी सगळ्या पूजा करून घेते, महाराजांचे स्तवन वगैरे सगळं काय आता स्तवन वाचलेलं आहे, महाराजांच्या 11 माळी जप करायचं आहे, तारक मंत्र करायचं आहे आणि नंतर स्वामीचरित्र सारामृताची पोथी वाचायची आहे. तर सगळ्यात अगोदर तारक मंत्र व महाराजांचा षडाक्षरी मंत्राचा जप करून घेते व नंतर आपण भेटूया. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठी श्रे. अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काळही ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोशी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. न सोडती तया जया स्वामी घेती हाती. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
पद्धतीने 11 वेळा तारक मंत्र मी आता माझं तारक मंत्र सुरूच आहे, पण मी थोडं थोडं तुम्हाला दाखवले असं देखील सांगितलं होतं. 11 माळी जप, 11 वेळा तारक मंत्र जप देखील थोडासाच दाखवलेला आहे. आता तो कॅमेरा मुलीने कधी व्हिडिओ केलेला मागून मला माहीत नाही, त्यामुळे ती क्लिप भेटली नाही. तर ह्या दोन्ही क्लिप भेटत नव्हत्या, कारण मी केल्याच नव्हत्या, त्या मुली करत होत्या, त्यामुळे ह्या दोन्ही क्लिप तुम्हाला भेटल्या. आणि त्यांनी कधी केलं हे देखील मला माहीत नाही, त्यामुळे ह्या दोन्ही क्लिप्स आता मी कॅमेरा उघडल्यानंतर व्हिडिओज बघत होते त्यावेळेस ह्या दोन्ही क्लिप त्याच्यामध्ये होत्या, ह्या दोन्ही क्लिप देखील होत्या, त्यामुळे ह्या दोन्ही देखील मी टाकलेल्या आहेत. म्हणजे तारक मंत्राचं जप करताना, तारक मंत्र म्हणताना, पठण करताना, त्याच पद्धतीने महाराजांच्या षडाक्षरी मंत्राचा जप करताना या दोन्ही क्लिप्स मुलींनी घेतलेल्या आहेत, त्या तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. आता होत्या म्हणून शेअर केल्या. अशा पद्धतीने 11 वेळा तारक मंत्र, पाण्याचा ग्लास घेतलेला आहे, पाण्याच्या ग्लासवरती उलटा हात ठेवून आपण उजवा आपला हात ठेवून आपण तारक मंत्राचे पठण करायचे आहे. अशा पद्धतीने महाराजांची सगळी सेवा मी करून घेतलेली.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उट शेंदुराची, कंठी जयके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. रत्न खचित परातच गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशोरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुंती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर यारे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती दे यारे. अक्कलकोटी वास करुनिया, दाविली अघटित चरया रे. लीला पाशे बद्ध करुनिया, तोडिले भव भयारे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर यारे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती दे यारे. यवने पुशिले स्वामी कहा है, अक्कलकोटी पहारे. समाधी सुख ते भोगुनी बोले, धन्य स्वामी वरयारे.
जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर या रे, आगात महिमा तव चरणांचा वरणाया मती दे या रे. जाणीसी मनीचे सर्व समर्था, विनू किती भव हरारे, इतुके देई दीन दयाळा नच तव पद अंतरारे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर या रे, आगात महिमा तव चरणांचा वरणाया मती दे या रे, वरणाया मती दे या रे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
ही माझी छोटी मुलगी आहे, हिला मुजरा येतो. कसा पद्धतीने करायचा मुजरा हे तिला माहीत आहे. आता तिने पण अर्धवटच दाखवला, पण बाकीच्या मुलींना ती दाखवत होती व त्या पद्धतीने बाकीच्या मुली देखील मुजरा करत होत्या. व ही अलीकडची आहे, 1 नंबरची मुलगी आहे व हिने देखील सगळ्यांनी मुजरा केलेला आहे. सगळ्यांना तिने सांगितलं होतं, ज्यांना जसं जमेल त्या पद्धतीने मुजरा केला. व नंतर सगळ्यांना जेवायला बसवल्यानंतर मुलांनी अगोदर वदनी कवळ घेता बोललं व नंतर जेवायला सुरुवात केलेली आहे, ते बघा.
देता नाम घ्या श्रीहरीचे, सर्व ब्रह्म होते नाम घ्या मुखाचे, जीवन करीची विकवा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर ब्रह्म हे जाणिजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.
अशा पद्धतीने मुलींचं जेवण झालं. बघा, आपल्या मनासारखी एखादी गोष्ट झाली तर आपल्याला खूप भरून पावतं आणि आपले महाराज स्वतः आपल्याकडून ती गोष्ट करून घेत असतील तर अतिशय अतिशय प्रसन्न वाटतं. खरं तर मी जेवण वगैरे काही करणारच नव्हते, फक्त मठात जाणार होते व मठातच तिथे केळी दान करणार होते व आरती वगैरे करून संध्याकाळी घरी येणार होते. पण परत एक विचार मनात येतो की नाही नाही बाबा, आपल्याकडून काहीतरी कमी राहते की काय. मनात इच्छा तर आहे खूप, पण ते करू कसे हे आपल्याला, मला तर टेन्शन आलेलं, काय करू काय कळत नव्हतं मला. पण अचानक मनात एक विचार आला आणि मी स्वयंपाकाला लागले. नाही, मला घालायचं आहे मुलींना जेवायला आणि मी घालते म्हणून. मग मठात जाऊन आले, केळी दान करून आले व नंतर स्वयंपाक केला व महाराजांनी माझ्याकडून ते उद्यापन म्हणजे लहान मुलींना माझ्याकडून जेवण देखील करून घेतलं. आणि लहान मुली सहज भेटतात आणि भेटल्या देखील आणि लगेच आल्या देखील, त्यामुळे सगळं व्यवस्थित पार पडलेलं आहे. जसं मला हवं होतं त्या पद्धतीने उद्यापन झालं. महाराजांनी बघा आता भरपूर जण विचारतात तुम्ही गुरुवार केला मग तुम्हाला याचा अनुभव काय आला? तर खरं सांगू का, ज्या गोष्टीसाठी मी हा संकल्प केला होता त्यातील एक गोष्ट म्हणजे बघा, 100% आपलं एखादं काम होणार असतं ना, त्याच्यातलं 70% काम माझं झालेलं आहे. म्हणजे ज्या गोष्टीसाठी मी काम करायला म्हणजे हा गुरुवार केलेले होते 11 गुरुवार, त्याच्यात कुठंतरी मार्ग सापडलेला आहे असं म्हटलं तरी चालेल. व ते जे काम होतं ते काम होण्याच्या मार्गावरती आहे, प्रगतीपथावरती आहे असं म्हटलं तरी देखील चालणार आहे. त्यामुळे खूप सुंदर अनुभव आहे, अनुभवल्याशिवाय अनुभवायला मिळत नाही. पहिले 2-3 गुरुवार तर मला खूप त्रास झाला होता, कुठेतरी पाठीत दुख, कुठे काय हो, पाठीला मुंग्या ये, पायाला मुंग्या ये, खूप त्रास झाला. पण परत मला काही जाणवलं नाही. बघा, आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी असते, ज्या काही नकारात्मक गोष्टी असतात, त्या आपल्याला करून देत नसतात हे पूजा पाठ वगैरे. आणि महाराजांचं गुरुवार, जिथे महाराजांची सेवा आहे, पूर्ण शुद्ध अंतःकरणापासून जिथे आपण महाराजांची सेवा करतो ना, तिथेच कधीच काही आडवं येत नाही. जरी आडवं आलं तर आपण मागे सरायचं नाही, पूर्णपणे लढायचं. पूर्ण श्रद्धा व पूर्ण शुद्ध अंतःकरणापासून कोणतीही सेवा केली ना, महाराज त्या व्यक्तीपर्यंत पोचतात. आणि महाराज पोचतात म्हणजे आपण त्यांच्या चरणाशी लीन होतो. जोपर्यंत आपण तुम्ही स्वतः लीन होणार नाही तोपर्यंत तुम्हाला कोणतेच रिझल्ट्स मिळणार नाहीत. त्यामुळे सेवा करा. बघा, आपले कर्म आणि प्रारब्ध, प्रत्येकाचे कर्म आणि प्रारब्ध हे वेगवेगळे असतात, त्यामुळे प्रत्येकाला रिझल्ट्स देखील वेगवेगळ्या पद्धतीने मिळतात. कधी कधी असं होतं की आपल्याला अनुभव येत नाही, आपण गुरुवार केले मग मला याचा अनुभव का नाही आला, कारण तुमचे कुठेतरी कर्म, प्रारब्ध, कोणाचा गुरु चांगला नसतो, ते सुधारायचं काम या सेवा करत असतात. व नंतर इथून पुढे जे काही मिळणार आहे तुम्हाला याच्यापेक्षा चांगलं मिळणार आहे व याच्या दुपटीने महाराज तुम्हाला देणार आहेत. हाच विश्वास फक्त महाराजांवरती ठेवायचा आहे तुम्हाला आणि सेवा करायची आहेत. आणि मला मिळेलच या खात्रीनेच. बघा, कोणतीही सेवा करताना, कोणतीही पूजा करताना मला हे मिळणारच आणि ही सेवा केल्यावर मला मिळणारच या भावनेने तुम्ही कधीच करू नका. फक्त ती करा, तुम्ही पूर्ण शुद्ध अंतःकरणापासून करा, त्याचे रिझल्ट्स तुम्हाला नक्कीच अनुभवायला नक्कीच मिळणार आहेत. आता ज्या पद्धतीने सांगितलं 50% ते 70% काम झालेलं आहे. पूर्ण काम झाल्यानंतर तुम्हाला मी नक्कीच तो व्हिडिओ शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून आवर्जून तुम्ही देखील गुरुवार केले नसतील तर गुरुवार करायला सुरुवात करायची आहे व तुम्ही देखील अनुभव घ्यायला विसरायचं नाही आहे. व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झालेली सेवा महाराजांच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.